आपल्या रोजच्या आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी आपल्या लेखणीत उतरवून त्याचं विनोदी नाटकात रूपांतर करणारा अवलिया म्हणजे ज्येष्ठ नाट्यलेखक गंगाराम गवाणकर. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. काही दिवसांपूर्वी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतरही नाना अर्थात गंगाराम गवाणकर यांनी एका नाटकाचं लेखन केलं असंही त्यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे. मूळचे रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील माडबन गावातले गंगाराम गवाणकर यांचं शिक्षण मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्टमधून झालं. त्यांचे शिक्षक ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक दामू केंकरे यांच्या तालमीत त्यांनी नाट्यलेखनाला सुरुवात केली. यंदा नाटक होऊचो नाय या नाटकाची संहिता त्यांनी लिहिली आणि ती दामू केंकरेंना खूप आवडली आणि त्यांच्या नाट्यलेखनाचा प्रवास सुरू झाला. पुढे हेच नाटक वस्त्रहरण या नावाने साता समुद्रापार गेलं आणि सोबतच कोकणी मालवणी भाषाही साता समुद्रापार पोहोचली. नानांचं रत्नागिरीच्या नाट्यक्षेत्राशी फार जवळचं नातं होतं. इथल्या संकल्प नाट्यसंस्थेसोबत त्यांनी अनेक नाटकांसाठी लेखन केलं. आज त्यांच्या निधनाची बातमी ऐकल्यावर इथल्या नाट्यकर्मींनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
रत्नागिरीमध्ये नाट्यसंमेलन झालं होतं आणि त्या नाट्यसंमेलनाच्या वेळी नाना म्हणजे गंगाराम गवाणकर रत्नागिरीत आले होते. तर एवढे मोठे असूनसुद्धा नाना आमच्याकडे जेव्हा आमचे संकल्प कलामंच म्हणून आमची संस्था आहे आणि त्या आमच्या संस्थेशी नानांचं खूप घट्ट नातं होतं आणि त्यांची अनेक नाटकं आम्ही स्पर्धेमध्ये सादर केली. तर स्पर्धेमध्ये तालमीसाठी नाना जेव्हा येत तेव्हा नाना ब नाटक बसवता बसवता वेळेचं भानच त्यांना राहायचं नाही आणि मग अशावेळी नाना रात्रीच्या जेवणाची त्यांना भ्रांत नसायची. मग काही मिळेल ते म्हणजे अक्षरशः ऑमलेट पावसुद्धा खाऊन नाना आमच्याबरोबर राहायचे. त्यांनी कुठचाही मोठेपणाचा गाजावाजा कधी केलेला नाही. ह्याचं आम्हाला खूप अप्रूप होतं आणि आज नाना गेले हे समजल्यावर आम्हाला एक पितृतुल्य असं छत्र हरवल्याचं आम्हाला जाणवतं आहे. खरं बघायला गेलं तर नानांचं गाव माडबन हे राजापूर तालुक्यातलं, त्या तिकडची बोलण्याची भाषा ही मालवणी आणि अशी होती कोकणी. तर मालवणी भाषेतलंच तिकडं तिकडे त्यांचं बोलणं असायचं आणि त्यां त्यांनी मा वस्त्रहरण नाटक लिहिलं हे त्यांच्या परिसरातल्या जे नाटक बसवणारे जे ल म्हणजे त्यांच्या गावातलं मंडळ होतं तेव्हा त्याला आलेला जो अनुभव होता तो त्यांनी लेखनाच्या रूपाने, वस्त्रांच्या रूपाने सगळ्या जगाला दाखवून दिला.
नाना म्हणजे गंगाराम गवाणकर यांचं आणि नाट्यपरिषदेचं अत्यंत जवळचं नातं होतं. मुळात म्हणजे आमच्या शहाण्णवव्या नाट्यसंमेलनाचे ते संमेलनाध्यक्ष होते आणि ते ज्या ज्या वेळेला रत्नागिरीला नानांचं येणं व्हायचं त्यावेळेस ते आमची जनरली भेट विनोद वायंगणकरांच्या हॉटेलमध्ये व्हायची. ते रत्नागिरी शाखेला नानांनी बऱ्याचदा भेट दिलेली आहे आणि मालवणी भाषा साता समुद्रापलीकडे नेणारी पहिली व्यक्ती आहे ती भारतातली. त्यामुळे आम्हाला रत्नागिरीवाल्यांना त्यांचा खास वेगळा असा अभिमान होता. पण ते एवढी मोठी व्यक्ती असून ते कधी असं वेगळ्या पद्धतीने आमच्याशी कधीच वागलेले नाहीत. म्हणजे आमचे जसे रेग्युलर इथले आम्हाला भेटणारी लोकं होती त्यापैकीच एक आम्हाला नाना वाटायचे. त्यांचं बाहेर ह्या क्ष नाट्यक्षेत्रात त्यांचा दबदबा होता, पण ते रत्नागिरीत आल्यानंतर आम्हाला त्यांच्या वागण्यातनं असं कधीही जाणवलेलं नाही. बाकी वस्त्रहरणबद्दल बोलण्याएवढा मी काही मोठा नाही आहे, पण नानांची बरीच नाटकं मी जवळून बघितलेली आहेत, अनुभवलेली आहेत. त्यातलं एखाद दुसरं नाटकात मी भूमिका पण केलेली आहे. अगदी जवळचं सांगायचं म्हणजे वन रूम किचन माझे त्यावेळेस दोन मित्र करायचे, एक नंदू माधव आणि सयाजी शिंदे वन रूम किचनमध्ये रो रोल करायचे. मला वाटतं स्वाती चिटणीस मॅडम होत्या त्याच्यात. आणि त्यावर बेतलेला नंतर वास्तव नावाचा पिक्चर आला की ज्याचे दिग्दर्शक महेश महेश मांजरेकर होते आणि संजय दत्त मुख्य भूमिकेत होता. तर असे गंगाराम गवाणकर आज आमच्यात नाही आहेत, हे नक्कीच दुःखद गोष्ट आहे. पण त्यांच्या आठवणी आमच्या रत्नागिरीकरांबरोबर, रत्न अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा रत्नागिरीबरोबर कायम राहतील. रत्नागिरीच्या सर्व रंगकर्मींच्या वतीने आणि नाट्य परिषद शाखा रत्नागिरीच्या वतीने नानांच्या आत्म्याला शांती मिळो, भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.